आमदार गोगावले यांचा ठाकरे गटाला जोरदार धक्का. विन्हेरे विभागातील विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने शेकडो ग्रामस्थांचा पक्षप्रवेश. विन्हेरे विभाग संघटनेच्या पाठीशी ठाम राहिल्यानेच विकास कामातून त्यांची परतफेड. आमदार भरत गोगावले.
शिवाजी महाराज की जय. भवानी. हिंदू सर्जनाधिराज ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, छत्रपती आगे बढ़ो.
शिवसेनेचे तत्कालीन मंत्री प्रभाकर मोरे यांच्या पराभवानंतरही विन्हेरे विभाग हा कायम शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभा राहिला. त्यामुळे या विभागाला विकासाचे झुकते माप देऊन त्यांची परतफेड आपण करत असल्याचे प्रतिपादन आज विन्हेरे विभागातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटनानंतर विन्हेरे येथे श्री झोलाई मंदिराचे बाजूला झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात आमदार भरतशेठ गोगावले यांनी केले. यावेळी व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, माजी राजीप सदस्य निलेश ताठरे, निकिता ताठरे, विजय सावंत, जिल्हा महिला प्रमुख सपना मालुसरे, विभाग प्रमुख संजय दळवी, तालुका प्रमुख सुरेश महाडिक, संपर्क प्रमुख विजय सावंत, माजी सभापती सीताराम कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी सभापती दगडू महाडिक यांचे सुपुत्र महेश महाडिक, निवृत्त सैनिक प्रसन्ना जाधव, विन्हेरे उपसरपंच चंद्रकांत मोरे यांच्या समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिरसवणे, गिजेवाडी, पारदुलेवाडी येथील शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार गोगावले यांच्या नेतृत्व आणि कार्यप्रणालीवर विश्वास टाकत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी आमदार गोगावले यांनी 5 जानेवारी रोजी लोणेरे येथे शासन आपल्या दारी हा भव्य कार्यक्रम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत होत असून या ठिकाणी शासकीय विविध योजनांचा लाभ लाभार्थ्यांना जागेवरच दिला जाणार आहे. या लाभार्थ्यांना त्यांच्या गावातून कार्यक्रमस्थळी ने आण करण्याची, चहापाणी, नाश्ता, जेवणाची व्यवस्था केली जाणार आहे. या उपक्रमासाठी 75,000 जनतेची सर्व सोयी सुविधांची व्यवस्था करण्यात आली असून शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या विभागातील जास्तीत जास्त लाभार्थी या उपक्रमात सहभागी करून त्यांना लाभ मिळवून द्यावा असे आवाहन केले. राज्यातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे सरकार जनतेच्या पाठीशी असलेले सरकार आहे. गतवेळच्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 2.5 वर्षात केवळ 1.5 कोटीची मदत केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2 वर्षात मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 125 कोटींची मदत केली आहे. गोरगरिबांना उपचारासाठी शासन 5 लाखांची मदत करत आहे.
महिलांना ST बसमध्ये 50% सवलत, 75 वर्षावरील ज्येष्ठांना मोफत ST प्रवास, लेकलाडकी योजनेअंतर्गत 1 एप्रिल 2023 नंतर जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला ती 10वीत जाईपर्यंत 25,000 आणि 18 वर्षानंतर 50,000 अशी 75,000ची मदत दिली जाणार आहे. केंद्र सरकारप्रमाणे मुख्यमंत्री किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या खात्याला दर वर्षाला 6,000, 1 रुपयात पीक विमा असे विविध लाभ दिले जाणार आहेत. आमचे सरकार विकास, गरिबांना मदत, आजारपणात उपचार यासाठी बांधील आहे. त्यामुळे घरात बसणाऱ्यांच्या की काम करणाऱ्यांच्या पाठीशी राहायचं याचा विचार करण्याची वेळ आली आहे. आजच्या पक्षप्रवेश कर्त्यांनी हाच विचार करून ते शिवसेनेच्या प्रवाहात सामील झाले असून या विभागाला बसणारा 84चा फेरा होणारा वसाप माणेधार दक्षिण टोक रस्ता, कुंभार्डे रस्ता, दासगाव गोटे पूल यामुळे वाचणार असून ही कामे येत्या 5 महिन्यात पूर्ण होतील असे आश्वासन आमदार गोगावले यांनी दिले. माजी राजीव सदस्य निलेश ताटरे यांनी आपल्या जोशपूर्ण भाषणात विन्हेरे विभाग पोलादपूर तालुक्यापेक्षा जास्त मताधिक्य आमदारांनी आगामी निवडणुकीत देईल असा निर्धार व्यक्त केला. विन्हेरे विभागात येणाऱ्या काळात एकही वाडी वस्ती डांबरी रस्त्यांनी जोडली नाही असे दाखवून दिल्यास 1 लाख बक्षीस देऊ असे जाहीर केले. विन्हेरे विभागात रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करावेत आणि विन्हेरे ग्रामपंचायतीला घंटागाडी मिळावी अशी मागणी केली. यावेळी संजय दळवी, सपना मालुसरे, सीताराम कदम, सिरसावणे सरपंच धोत्रे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रवेशकर्ते महेश महाडिक यांनी आपण कोणत्याही अमिषापोटी पक्षप्रवेश केला नसून ग्रामस्थांच्या विकास कामांसाठी सेनेच्या प्रवाहात सामील झालो असल्याचं सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
<clears throat> विकास कामांच्या जोरावरती जे गेले अनेक वर्ष काँग्रेसमध्ये कार्यरत असणारे आमचे सहकारी मित्र दगडूशेठ महाडिक आणि त्यांचे सुपुत्र महेश महाडिक, इथले उपसरपंच चंद्रकांतदादा मोरे, त्यानंतर प्रसन्नदादा जाधव आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते महिला भगिनीने आज जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. इथे जवळजवळ 200 लोकांचा आज पक्षप्रवेश झालेला आहे. हा विन्हेरे विभाग हा गेले अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून संबोधला गेलेला आहे, परंतु ही जी मंडळी आता पक्षप्रवेश करणारी होती ही कट्टर विरोधक म्हणून काम करत होती आमच्या निलेश ताटरेंच्या बरोबर, परंतु आज त्यांनी चांगला विचार केला आणि त्यांनी ठरवलं की आपण निलेश ताटरे आणि इथल्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर एकत्र काम करूया. या भागाचा, या विभागाचा, या विन्हेऱ्याचा चांगला विकास करायचा असेल तर आपल्याला <clears throat> मुख्यमंत्र्यांच्या सोबत येणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आज हे उबाठामध्ये काम करत असणारी सर्व मंडळी आज त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.